नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे अगदी पटकन होणारी अशी Cobichi bhaji. खूप चविष्ट अशी ही Cobichi bhaji बनते आणि टिफिनला नेण्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. चला तर आता आपण इथे Cobichi bhaji बनवून घेऊया. त्यासाठी कोबी आणि कांदा जो आहे तो बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला भाजी पटकन शिजली पाहिजे असेल तर कोबी छान बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून फोडणी करून घ्यायची. त्यामध्ये छान असं मोहरी आणि जिरं तडतडवून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे आणि त्यानंतर ह्यावरतून तिखट मिरच्या ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. तिखट मिरची जर असेल ना तर भाजी छान लागते. त्यानंतर वाटून घेतलेलं लसूण टाकला आहे. फ्रेश वाटलेलं लसूण वापरायचं आहे, त्यामुळे छान असा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. त्यानंतर कांदा टाकून छान असं परतून घेणार आहोत आपण सर्व. कांदा आपल्याला तेलामध्ये छान असं टॉस करून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण शिजवायची गरज नाही. कांदा चांगला ह्याच्यामध्ये आपण जस्ट मिक्स करून घेतला की त्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण इथे ह हिंग टाकला आहे अर्धा चमची, त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद पावडर आणि हे मसाले जे आहेत ते सर्व छान एकजीव करून घ्यायचे आहेत आणि आता ह्यावरून आपण कोबी टाकून घ्यायचं आहे. अगदी सहज सोपी अशी रेसिपी आहे आणि खूप पटकन होते. कोबी टाकून मिक्स करून घ्यायचं आणि वाफेवरती भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. कोबी पटकन शिजला जातो वाफेवरती, त्यामुळे ही भाजी अगदी पटकन बनते आणि खूप चविष्ट अशी सुकी भाजी चपातीबरोबर खाण्यासाठी ही तयार होते. आता सर्व कोबी जो आहे तो चांगला आपण मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटांमध्ये Cobichi bhaji बनवून तयार होते. ह्यामध्ये मध्ये मध्ये एक दोन वेळा चमचा मारायचा की आपली भाजी अगदी पटकन अशी बनवून तयार होते. हे बघा, आता ही भाजी पूर्णपणे शिजली आहे. वरून आपण ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही अशीच तुम्ही सर्व करू शकता. डाळ भाताबरोबर किंवा टिफिनला नेण्यासाठी देखील अत्यंत परफेक्ट अशी रेसिपी आहे. खूप चविष्ट लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही ही सर्व करू शकता. खूप छान लागते आणि अगदी कमी वेळामध्ये बनणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही सकाळच्या धावपळीच्या वेळामध्ये ही डि टिफिनसाठी नक्की बनवून देऊ शकता. अशा टिफिनला बनणाऱ्या बऱ्याचशा रेसिपीज मी माझ्या चॅनलवरती याच्या आधी देखील अपलोड केल्या आहेत. त्याची प्लेलिस्ट मी लिंकमध्ये देत आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.